तसं जर बघितलं तर रेड्डी आणि त्या एकेचाळीस बिल्डिंगचा डायरेक्ट संबंध नाही, कारण रेड्डी हे टाउन प्लॅनर होते. त्या ज्या बिल्डिंगा होत्या त्या सगळ्या इलिगल होत्या.
ज्या लोकांनी, ज्या रहिवाशांनी घरं खरेदी केलेली आहेत, नंतर कळतंय की ते सगळे जी काही टाउन प्लॅनिंग आहे ती चुकीची आहे.
जेव्हा रेड्डीकडे चाळीस करोड मिळाले तेव्हा रेड्डी जेव्हा टाउन प्लॅनर आहे आणि चाळीस करोड त्याच्याकडे ऑफिशियली मिळालेले आहेत कालच्या याच्यामध्ये ईडीचं प्रेस नोट, तेव्हा मार्केटमध्ये ते पाचशे करोड आहेत ना. मग ते पाचशे करोड जे गेल्या दहा पंधरा वर्षात जनरेट झालेले आहेत ते पाचशे करोड कोणाकोणाकडे आहेत? त्या पाचशे करोडचे हे चाळीस करोड काय आहे? मागे गोखिदा गावामध्ये ग्रीष्मा गार्डन बिल्डिंग होती, तीही सरकारी जागेत होती म्हणून तुटलेली होती. ते कोण भिका टेलर वगैरे काय ते होते, ते राजू पाटलांची होती.
राजू पाटील त्याच्यामध्ये नाव
मग ती आज पण इमारत तिथे आहे. त्याच्यात VIVEK PANDIT जे वसईचे माजी आमदार होते त्यांचं ऑफिस होतं, त्यांनी जे इलेक्शनला ॲफिडेविट फाईल केलं त्याच्यात त्या ग्रीष्मा गार्डनचा उल्लेख आहे.
उल्लेख. आपण पाहताय Top ten Maharashtra News. गेल्या दोन दिवसापूर्वी Vasai Virar शहरामध्ये तेरा जागेवरती ईडीने छापेमारी केली. Vasai Virar शहर महानगरपालिकेचे उपसंचालक वाय एस रेड्डी यांच्याकडे करोडो रुपयाची संपत्ती सापडलेली आहे. या बातमीने संपूर्ण Vasai Virar शहरामध्ये खळबळ सुरू झाली. या सर्व विषयी ॲडव्होकेट जिमी गोन्साल्विस यांची प्रतिक्रिया काय आहे जाणून घेण्यासाठी आज आपण ॲडव्होकेट जिमी गोन्साल्विस यांच्याकडे आलो, कारण वारंवार जिमी गोन्साल्विस देखील वाय एस रेड्डी यांच्यावरती टीका करतात. जिमीजी, Top ten Maharashtra News channel मध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद आपले.
अखेरीस ईडीच्या जाळ्यामध्ये वाय एस रेड्डी अडकले. एवढी करोडोची संपत्ती त्यांच्याकडे मिळालेली आहे, सोनं मिळाले, कॅश मिळालेली आहे, पण यांचा नेमका मास्टर माइंड कोण? हा एक प्यादा असं म्हटलं जात आहे. कैलास पाटील यांनी सकाळी एक पत्रकार परिषद घेऊन वाय एस रेड्डी हा एक फक्त प्यादा आहे, अजून खूप मोठे चेहरे आहेत, त्यांना पकडलं पाहिजे. तुमचं मत काय?
आता बघा, याच्यातलं लीगल मी तुम्हाला क्रक्स सांगतो. ईडीची जर कालची प्रेस नोट जर आपण पाहिली तर त्याच्यात त्यांनी काय दिलेलं आहे की नालासोपाऱ्यातले जो आपण वारंवार विषय घेतलेला आहे, माझ्या आपण आपल्या चॅनलवर इंटरव्ह्यू घेतलेला त्या विषयावर, तर या एकेचाळीस बिल्डिंग मधल्या ज्या इलिगल इमारती होत्या त्या तुटल्या आणि त्याच्यामध्ये कुठे तर लोकांचे ग्रीव्हन्स होते आणि त्या ग्रीव्हन्सच्या अगेन्स्ट मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयामध्ये मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल झालेले होते. तर ते गुन्हे जे दाखल झालेले होते त्याला पॅरलल ईडीने तपास चालू केलेला होता. म्हणजे ईडीने कालचा जी रेड्डी रेड्डीवरची कारवाई आहे ती कोणता सेपरेट एसीआर त्यांनी फाईल केलेला नव्हता. तर त्या एकेचाळीस बिल्डिंगमध्ये इमारती ज्या होत्या त्या प्रकरणामध्ये ज्या गुन्हे दाखल झालेले होते स्टेट पोलिसांनी, त्याच्यात ईडी तपास करत होती की या Vasai Virar भागामध्ये ज्या या इलिगल ऍक्टिव्हिटीज बिल्डिंग आणि जागेच्या माध्यमातून होतात तर नक्की त्याच्यामध्ये काय आहे, त्याच्यामध्ये ईडी तपास करीत होती पॅरेलल गेल्या चार पाच सहा महिन्यापासून, असं कालच्या त्यांच्या प्रेस नोटमध्ये मिळते.
मग त्याच्यामध्ये रेड्डी त्यांच्या तपासात असं लक्षात आलं की महापालिकेच्या काही अधिकाऱ्यांच्या सोयीने, म्हणजे महापालिकेचे काही अधिकारी हे बाहेरचे लोक, बिल्डर, नगरसेवक, सो कॉल्ड सामाजिक वसईतली लोक आणि ही जी वसईतली जी म्हणजे ही लफडेबाज लोक आहेत यांच्यातर्फे यांना हातात घेऊन महापालिकेचे अधिकारी ही लफडी करत आहेत, पैशाचं प्लॉटिंग करत आहेत असं त्यांच्या लक्षात आलं. तसं जर बघितलं तर रेड्डी आणि त्या एकेचाळीस बिल्डिंगचा डायरेक्ट संबंध नाही, कारण रेड्डी हे टाउन प्लॅनर होते, त्या ज्या बिल्डिंगा होत्या त्या सगळ्या इलिगल होत्या. त्यामुळे रेड्डी म्हणजे त्या इमारती ज्या झालेल्या आहेत त्या तिकडल्या नालासोपारातले जे वॉर्ड अधिकारी असतील किंवा त्यांचे सहाय्यक आयुक्त असतील, उपायुक्त असतील, हे त्यांना जबाबदार होते लिगली. कारण ती लिगली ती फाईल कधी विरारच्या हेड ऑफिसला पोचलेली नव्हती की जी रेड्डीकडे गेली होती आणि ते आयुक्ताकडे जाईल. मग आता ह्याच्यात जेव्हा तो तपास जेव्हा त्यांनी चालू केला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हे नेक्सस वसईमध्ये आहे. आता नालासोपारातले एखादा उपायुक्त पकडून त्यांना काय मिळणार आहे ईडीला? तो तर चिंदी चोरच असतो, आपल्याला माहित आहे, आपण बातम्या करतात, आपण पत्रकार आहात. तर मग इथे असा कोण माणूस आहे, असा कोण अधिकारी आहे जो पहिल्यापासून वसईमध्ये आणि या सगळ्या डेव्हलपमेंटवर कंट्रोल ठेवून आहे? तर आता महापालिका दोन हजार नऊ पासून स्थापन झाली, त्याच्यानंतर चार पाच सहा आयुक्त आले असतील. आता अनिल पवारचं समजा इन्क्वायरी केली तर ते तीन वर्षातले आहेत ना, त्याच्या अगोदर समजा गंगाधरन होते, त्याच्या अगोदर समजा आपले लोखंडे साहेब होते, त्याच्या अगोदर ते बोर्डे होते, किशोर बोर्डे होते, नंतर अनेक असे चार पाच आयुक्त होते. पण टाउन प्लॅनिंग जे डिपार्टमेंट होतं तिथे रेड्डी बसलेले होते. मधल्या काळात त्याच्यावर अँटी करप्शनची जी कारवाई झालेली होती त्याला त्याला मला वाटतं ते रायगडचे जगताप आलेले होते, परत त्यांना बाजूला काढून रेड्डी येऊन बसलेले होते. प्लस सिडको जेव्हा इथे प्लॅनिंग ऑथॉरिटी होती तेव्हा पण रेड्डीच होते प्लॅनर म्हणून. त्यामुळे इथे जर काय मलिदा असेल आणि इकडल्या सगळ्या ज्या हस्तकांशी जर कॉन्टॅक्टमध्ये असेल तर तो रेड्डीच असू शकतो ना. म्हणून ईडीने रेड्डीवर हे जे आहे त्यांचे जे हे आहे त्यांचा पूर्ण फोकस ठेवला आणि त्याच्यातून काल रेड मधून ह्या सगळ्या गोष्टी जे घबाड मिळालेलं आहे, जे पैशाचं घबाड आणि तीस चाळीस करोड रुपयाचं ते मिळालेलं आहे. आता मला माझ्या सोर्स मधून असून बातमी मिळाली की ईडीने काय ईसीआर अजून दाखल केलेला नव्हता, पण काल पॅरेलल प्रेस नोटच्या सोबत रेड्डीला समन्सही मारलेला आहे. एकोणीस तारखेला त्यांच्या पुढे अपियर होण्यासाठी सेक्शन फिफ्टी टू टू आणि थ्री मध्ये, सबसेक्शन टू आणि थ्री मध्ये पीएमएल ऍक्टच्या याच्यामध्ये त्यांना नोटीस मारलेली आहे.
आता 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 रेड्डी ऍडमिट आहेत आयसीयू हैदराबादमध्ये.
हा बरोबर, मला पण समजलं. हा, हा, मग त्यांना आता मारलेलं आहे ना, नोटीस समन्स मारलेला आहे. समन्स मध्ये त्यांना मुंबईच्या director of P M L यांनी त्यांना बोलवलेलं आहे, मग त्यांची अरेस्ट होईल. तसं जर बघितलं तर अजून ईडीने ईसीआर दाखल केलेलं नाही, पण आता ॲज अ पब्लिक ऑफिसर म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे मिळालेलं आहे.
नाही, पण याचा मूळ नेमका कोणाला शोधून काढायचा? कारण हा रेड्डी का एकटा नाहीये.
सांगतो सांगतो तुम्हाला. हा
आज जर पाहिलं तर बोगस ओसीसीसी हे सगळे मॅटर आता हळूहळू पुढे येणार आहेत.
हा
दोन माळे वाढवलेत, कुठे तीन माळे वाढवलेत, कुठे चार माळे वाढवलेत.
हा
याचा डायरेक्ट कनेक्शन कुठेतरी इमारतींवरती आहे आणि मग येणाऱ्या काळामध्ये इमारतीतली लोक पण अडकू शकतात.
हा
ज्या लोकांनी, ज्या रहिवाशांनी घरं खरेदी केलेली आहेत, नंतर कळतंय की ती सगळी जी काही टाउन प्लॅनिंग आहे ती चुकीची आहे. जो काही एरिया दिलेला आहे, carpet area, super buildup area, तो देखील चुकीचा आहे.
आता याच्यावर सांगतोय ना, जेव्हा रेड्डीकडे चाळीस करोड मिळाले तेव्हा रेड्डी जेव्हा टाउन प्लॅनर आहे आणि चाळीस करोड त्याच्याकडे ऑफिशियली मिळालेले आहेत कालच्या याच्यामध्ये ईडीचं प्रेस नोट आहे, तेव्हा मार्केटमध्ये ते पाचशे करोड आहेत ना. मग ते पाचशे करोड जे गेल्या दहा पंधरा वर्षात जनरेट झालेले आहेत ते पाचशे करोड कोणाकोणाकडे आहेत? त्या पाचशे करोडचे हे चाळीस करोड काय आहे? लाच आहे. हेच ह्याच पैशातले काही आयुक्त जे येऊन गेलेले आहेत त्यांच्याकडे पैसे असणार, काही महापौर होते त्यांच्याकडे असणार, काही नगरसेवक होते त्यांच्याकडे असणार, काही विकासक झालेले आहेत त्यांच्याकडे असणार. आता तुम्ही सांगितलं असं ओसीसीचा विषय निघालेला आहे, तर जी मागे गोखिदा गावामध्ये ग्रीष्मा गार्डन बिल्डिंग होती तीही सरकारी जागेत होती म्हणून तुटलेली होती, ते कोण भिका टेलर वगैरे काय ते होते, ते राजू पाटलांची होती, मग ती आज पण इमारत तिथे आहे.
राजू पाटलांचं त्याच्यामध्ये नाव
त्याच्यात VIVEK PANDIT जे वसईचे माजी आमदार होते त्यांचं ऑफिस होतं, त्यांनी जे इलेक्शनला ॲफिडेविट फाईल केलेलं त्याच्यात त्या ग्रीष्मा गार्डनचा उल्लेख आहे.
उल्लेख होता.
म्हणजे इन्क्वायरी तर म्हणजे रेड्डी एकटा जरी असला तरी त्याच्या आजूबाजूला त्याच्या आजूबाजूला वसईमध्ये जे सो कॉल्ड लोक आहेत, चारशे पाचशे लोक जे आहेत, जे मागच्या मागच्या वीस वर्षामध्ये करोडो रुपयाचं घबाड करून बसलेले आहेत, ते आता ईडीच्या रेकॉर्डवर सगळे येणार आहेत. जे एकेचाळीस बिल्डिंग मधला जो पैसा जनरेट झालेला आहे सीताराम गुप्ताच्या माध्यमातून, तो पैसा वसईत कुठे लागला हेच तर आता ईडी शोधत आहे ना. पीएमएलए ऍक्ट म्हणजे काय आहे? Prevention of money laundering act म्हणजे तुम्ही जो इलिगल पैसा निर्माण करता तो पैसा जातो कुठे आणि तो कुठे लावता हेच तर पीएमएलए साठी शोधायचं असते. ईडीचे ऑफिसर म्हणजे काय, पोलीस ऑफिसर नाही आहेत. पोलीस ऑफिसरला मारामाऱ्या, चोऱ्या, रेप केस, समजा शांतता किंवा राजकीय पक्षाच्या सभा, निवडणुका या सगळ्या कराव्या लागतात. त्या पोलिसांवर भर असतो, त्यामुळे ते तपासामध्ये इतके पुढे नसतात. पोलिसांवर दुसरं कामं पण असतात. पण ईडी वाल्यांना काय असते, फक्त एकच काम आहे ना, ईडीवाल्यांना एकच काम आहे की ह्या माणसाकडे पैसे आले कुठून आणि पैसे यांनी कोणत्या राजकीय हस्तक्षेपातर्फे किंवा एखाद्या अधिकाऱ्यांनी त्याच्या पदातर्फे किंवा एखाद्या मंत्र्यांनी किंवा नगरसेवकांनी, महापौरांनी, आमदारांनी, खासदारांनी त्याचा पद वापरून जर निर्माण केलेले असेल इलिगल, तर तोच तर पीएमएलए चा अर्थ आहे ना, तोच तर ईडी ऑफिसरला पॉवर असतो ना साहेब.
मग आता येणाऱ्या जी Vasai Virar शहर महानगरपालिका आहे त्या Vasai Virar शहर महानगरपालिकेत अर्थातच बहुजनला खूप मोठा धक्का असेल.
ना नुसतं बहुजनला नाही, मी आता ग्रीष्मा गार्डनचं नाव घेतलं, त्याच्यात Rajiv Patil आणि VIVEK PANDIT डायरेक्ट इन्व्हॉल्व आहेत ना. आता तुम्ही सांगितलं तर बीजेपीचे आमदार राजन नाईक आहेत, त्यांचे पण इमारती आहेत, त्यांना पण त्यांच्या पण हे आहेत, काय आहेत, पेट्रोल पंप आहेत, त्या सगळ्यांना रेड्डीने एनओसी दिलेलं आहे. आता कसं माहितीये का, ईडी ऑफिसरला काय शोधावं लागेल की वसईमध्ये गेल्या वीस वर्षात हे जे करोडो रुपये कमावलेले लोक आहेत हे कोण कोण आहेत, ते आता काय डिजिटल इन्व्हेस्टमेंट होते, त्याचा हे काढलं, सीडीआर काढला मोबाईलचा, तर कोणाशी बोलतो काय बोलतो ते सगळं मिळून जाईल. त्याच्यात काही आर्किटेक्ट आहेत वसईत. ईडी सगळं शोधून, आता काय ईडीला माल बस, ईडी बघा आता मी तुम्हाला सांगतो, ईडी वसईत आलेली त्या दिवाणच्या प्रकरणामध्ये, त्याच्यात ठाकूर फॅमिलीतल्या त्या मुलाला त्यांनी हे केलेलं होतं आणि मला वाटतं स्वस्तिकवर त्यांनी मागच्या दोन वर्षा अगोदर पीएमएलए बँकेच्या त्या याच्यामध्ये त्यांनी छापे टाकलेले होते, ते अरेस्ट होते. त्याच्यानंतर ईडी वसईत सेकंड टाइम आली आणि आता सेकंड टाइम रेड्डी तर्फे आली. आणि रेड्डी हा वसईतल्या ज्याही लफडेबाज लोक आहेत त्या राजकीय, सामाजिक, सो कॉल स्वतःला व्हाईट कॉलर समजणारी आणि वसईमध्ये मोठ्या मोठ्या गाड्या आणि मोठ्या मोठ्या पैशाची लफडी करणारी ही सगळी लोक रेड्डीच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेतच ना. आता कोण असेल ते आता ईडी साठी सगळं इझी आहे ना शोधणं.
महाविकास आघाडीची काय भूमिका असणार पुढे?
ना चांगलं आहे ना. बघा आमच्या बघा या तर या मी पहिल्यापासून आमची एकोणतीस गावं महापालिकेत पाहिजे नाही ती का, तर ही बसबस पोरी होते, आम्हाला माहित होतं ना, म्हणून तर आम्ही आमची गावं महापालिकेत नेऊन देत नव्हती. आणि ईडीने याच्यामध्ये तपास करावा आणि जे जे लोक इन्व्हॉल्व आहेत, ज्या ज्या लोकांनी गेल्या वीस वर्षात वसईमध्ये अशी इलिगल प्रॉपर्टी डेव्हलप केलेली आहे त्या सगळ्यावर ईडीने ईसीआर मध्ये त्यांना त्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त कराव्यात, जशा रेड्डीच्या केलेल्या आहेत तशा. एखाद्याने चांगला धंदा केला असेल, वडिलोपार्जित पैसे म्हणजे जमिनी गाववाले कोण असतील आणि वडिलोपार्जित जमिनी हे करून त्यांनी जर एम्पायर उभा केला असेल, त्यांनी पैसे चांगला धंदा करून केला असेल तर आपण त्यांच्या कायमचं समर्थन असतो. पण एखाद्याने राजकीय पैशाचा वापर करून, राजकीय बळाचा वापर करून पैसे जमवले असतील तर ईडीने हे शोधून काढावं.
धन्यवाद जिमीजी. तर महाविकास आघाडीचे नेते ॲडव्होकेट जिमी गोन्साल्विस यांनी त्यांची प्रतिक्रिया आपल्यासमोर मांडलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, या ईडीच्या धाडमुळे कोणत्या पक्षाला फायदा होईल हे काळच ठरवेल, परंतु एकट्या वाय एस रेड्डीला पकडून काही होणार नाही. तर वाय एस रेड्डीचे जे गॉडफादर आहेत ते ईडीच्या गळाला कधी लागणार हे पाहण्यासारखं ठरेल. आपल्याला हे सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.